राम राम मंडळी, शर्यतीत लढायचे, भल्या भल्यांना नडायचे आणि एक दिवस या bailgada क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव मोठं करायचे ही एकच आशा उराशी बाळगून गेले कित्येक दिवसापासून एक चांगला बैल नावारूपाला येऊ लागलाय. त्या बैलाचं नाव म्हणजे shambhu. मालक अंकुश आपटे यांचा हा लाडका बैल shambhu गेले कित्येक दिवसापासून चांगल्या प्रकारे bailgada क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव करतोय. मग किरकटवाडी इथं झालेल्या मैदानामध्ये दोन वेळा सलग त्यानं गुलाल सुद्धा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त बिंजोडमध्ये दहा पेक्षा जास्त वेळा त्यानं बिंजोड सुद्धा मारले आहेत. म्हणजे चांगली चांगली मातबर बैलांच्या सोबत पळून त्यानं स्वतःचं नाव मोठं करत बिंजोड सुद्धा मारले आहेत. म्हणजे नक्कीच या bailgada क्षेत्रामध्ये shambhu हे नाव नक्कीच भविष्यात अजून मोठं होणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. बैलाचा पळच इतका जबरदस्त आहे की खालून सुटला एकदा की त्याचा तळ इतका ताकदीचा आहे की तो शेवट निकाल रेषेपर्यंत कोणालाही घावत नाही. त्यामुळे त्यानं आतापर्यंत सलग गट काढत गेलेला आहे. फक्त एवढंच होतं की चांगला पैरा किंवा चांगल्या पैराची अडचण याच्यामुळं नक्कीच त्याला सेमीफायनलमधनं फायनलला पात्रता मिळवता आलेली नसली तरी पण तो भविष्यात एक मोठं नाव करणार आहे आणि स्वतःचं एक अस्तित्व तयार करणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. या बैलाचे जे मालक आहेत अंकुश आपटे, ते स्वतः एक व्यसनमुक्ती केंद्र पुण्यामध्ये चालवतात आणि एक चांगला म्हणजे एक नाद सुद्धा जोपासतात, तो म्हणजे ह्या bailgada क्षेत्राचा. म्हणजे एकीकडं जे वाईट नाद आहेत ते त्यापासून लोकांना वाचवण्यासाठी ते व्यसनमुक्ती केंद्र चालवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला एक चांगला नाद, bailgada क्षेत्राचा नाद जोपासण्यासाठी ते एक चांगला बैल सुद्धा घडवत आहेत, तो म्हणजे shambhu. हा त्यांचा shambhu हा बैल आहे, हा रविराज निकम कराड यांच्याकडे सांभाळायला असतो आणि ते त्याचे खरे असताना मास्टर माइंड आहेत. म्हणजे या बैलाचं संपूर्ण नियोजन रविराज रविराज निकम आहेत हे स्वतः करतात आणि त्याच्यामुळेच त्यांच्या तालमीत तयार होणारा shambhu चांगल्या पद्धतीनं स्वतःचं नाव करतोय. मित्रांनो, येत्या एकतीस ऑगस्टला जे मोठं मैदान होणार आहे, ज्याला हिंद केसरी असं नाव सुद्धा दिलं गेलेलं आहे, असं ते विरकडवाडीचं मैदान जे आहे, ज्या मैदानामध्ये हा shambhu तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. म्हणजे मागच्या दोन तीन मैदानामध्ये तो चांगल्या प्रकारे पळतोय, पण ह्या मैदानामध्ये नक्कीच चांगल्या प्रकारे तो अजून उजेडात येईल असं वाटतंय, कारण त्याच्या जोडीला जो पैरा आहे तो म्हणजे विरकरवाडी यांचा जो बाजी आहे, जो आजच्या तारखेला तो सुद्धा एक चांगला नावारूपाला आलेला बैल आहे, त्या बाजीसोबत शंभूचा पैरा आहे. म्हणजे नक्कीच shambhu आणि बाजी ही जोडी जर नक्की जमली तर शंभर आणि एक टक्के निकाल घेतील आणि गुलालाचे मानकरी होतील असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा, कारण असं म्हटलं जातं की कोणताही जी यश असतं ते संघर्ष केल्याशिवाय मिळ मिळत नाही. संघर्ष ही यशाची एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. संघर्ष केल्याशिवाय यश मिळतच नाही आणि संघर्ष न करता मिळालेलं यश असतं ना ते चिरकाल टिकत नाही. पण shambhu गेले कित्येक दिवस संघर्ष करतोय आणि bailgada क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव करण्यासाठी झगडतोय, त्यामुळे जेव्हा पण त्याचं भविष्यात नाव होईल ते नाव चिरकाल टिकेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच या विरकरवाडीच्या मैदानामध्ये बाजी आणि shambhu चांगल्या प्रकारे चमकतील, यात काय वाद नाही मित्रांनो. या shambhu बैलाचे मालक असतील किंवा स्वतः शंभूची एक मनापासून एक एवढीच इच्छा आहे की भविष्यात रणजित निंबाळकर सर, सर यांचा हिंद केसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा या चांगल्या मातबर बैलाच्या सोबत त्यांना म्हणजे या पैरा होऊन त्यांना या यांच्या जुवाखाली पळायची एक त्यांची मनापासून इच्छा आहे. म्हणजे खरंच प्रत्येक bailgada मालकाचं स्वप्न असतं की एक चांगला बैल आपल्याला मिळावा, एक चांगला पैरा आपल्याला मिळावा, जेणेकरून आपल्या बैलाचं नाव उजेडात यावं. नक्कीच त्यासाठी सुरुवातीला मेहनत आपल्याला घ्यावी लागेल, ती मेहनत shambhu घेतोय आणि भविष्यात नक्कीच सर्जा असेल, बुलढाणा एक्सप्रेस बाबे असेल, या मातबरांच्या सोबत तो सुद्धा तो पळताना आपल्याला दिसेल असं आपण आशाच ठेवूया आणि उद्याच्या मैदानासाठी त्याला भरभरून शुभेच्छा देऊया. राम राम.